सभापती जर तुम्हाला बघायचे असतील तर तुमच्या ह्या गावातील महिला यांना प्रचंड अशा बहुमतानं तुम्ही विजय करावा असं मी तुम्हाला विनंती करतो. आता विरोधात असलेला उमेदवार, आता मी शिवसेनेचा तालुका अध्यक्ष असताना मला आठवत नाही की ह्यानं कुठल्याही पक्षाच्या कार्यक्रमामध्ये हजेरी लावली असेल, कुठल्या एखादं शिबिर आयोजित केलं असेल, कुठल्या पक्षाच्या बैठकीला उपस्थित राहिला असेल, मला असं एकदाही आढळून आलं नाही. तुम्हा सर्वांना माहिती आहे. हा चतुर प्राणी आहे. ही फक्त संधीचा फायदा कसा घेता येईल आणि खासदार आमदाराच्या बगलाला राहून करोडो रुपयाचं काम कसं आपल्याला हडप करता येईल ह्या प्रयत्नात असलेला हा माणूस आहे. आता पीजी नानानं सांगितलं की अंदुऱ्यामध्ये वरून कसा का असाना पण आतून तर नक्कीच शंभर टक्के काळा आहे. साहेब, याचं एक कारण आहे, ज्यावेळेस कैलास पाटलाला पहिल्यांदा उमेदवारी मिळाली त्यावेळेस चर्चेमध्ये मी एक नंबरच्या यादीमध्ये माझं नाव होतं आणि काही कारणामुळे ह्या पक्षाच्या पायावर मला सात वर्षाची सजा लागली. त्याची कागदपत्र काढून देण्याचं काम, ह्या ओमराजाला कागद पुरवण्याचं काम ह्या महाशयानं केलं आणि मातोश्रीवर मला सजा लागली, ह्याला उभारता येत नाही अशी पैरवी करून त्यांनी माझी उमेदवारी काटण्याचं काम ह्या माणसानं ह्या माणसाच्या माध्यमातून झालं याची मला जाणीव आहे. आता दुसरी गोष्ट सांगायची तर पहिल्यांदा शिवाजी कापसे मित्रमंडळाच्या माध्यमातून अंदुऱ्यातला सरपंच माझ्या मित्रमंडळाच्या सर्व सहकार्यांनी त्याला सरपंच म्हणून त्याला त्यावेळेस निवडून आणलं. दुसऱ्या वेळेस तर साहेब डीसीसी बँकेवर कांबळे सर आहेत, त्यांना माहिती आहे, खासदार आमदाराचा कसलाही रोल नसताना ह्या व्यक्तीला डीसीसी बँकेवर निवडून पाठविण्याचं काम फक्त जर कुणी केलं असेल तर फक्त शिवाजी कापसे ह्या व्यक्तीने केलं. तरी पण हा माणूस कधी गाडीचा काच सुद्धा खाली केला नाही किंवा आपुलकीनं दोन गोष्टीची चर्चा केली नाही किंवा विकास कामावर कवा त्यानं गप्पा मारल्या नाहीत. अशा माणसाला ह्या मतदारसंघाचा जिल्हा परिषदचा मेंबर म्हणून जर तुम्हाला निवडून द्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या पायावर धोंडा मारून घेतल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. जनजीवन योजनेमधून अंदुऱ्याला दीड कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली.
टक्केवारी मिळणार नाही म्हणून त्या बहादरानं त्या अंदुरीच्या महिलेच्या तोंडचं पाणी पळविण्याचं काम या व्यक्तीनं केलं. गावातील कुठलाही विकास काम असलं तर मलाच पाहिजे. नाली काढायचं टेंडर जरी असलं तरी ह्यानं स्वतःकडेच घेतलेलं आहे आणि तिथल्या कार्यकर्त्याला नादी लावून फसविण्याचं काम ह्या माणसाच्या हातून झालेलं आहे. अशा व्यक्तीच्या हातामध्ये जिल्हा परिषदचा मेंबर म्हणून पाठवण्याचं काम तुमच्या हातून होऊ नये अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आता जाता जाता माझं कर्तव्य म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की या कळंबच्या नगरपालिकेचं दीड महिना निवडणुका झालेल्या आहेत. कळंबच्या सर्व गोरगरीब जनतेने आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या कळंबमधल्या असंख्य माझ्या मित्रमंडळाचे सहकारी असतील, इथले गोरगरीब जनता असेल, ज्या ज्या अडीअडचणीला पडलो असे सामान्य लोकांचे आशीर्वाद असतील, त्यांनी प्रत्येकाने आपल्या नातेवाईक असतील, आपला जावई असेल, आपली मुलगी असेल, यांना कळंबमध्ये येऊन विनंती करून कापसे यांना निवडून आणावं असं सर्वांनी प्रयत्न केले. त्याबद्दल मी तुमचा मनापासून धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. येणाऱ्या सात तारखेला पिंटू लंगडे यांची निशाणी आहे धनुष्यबाण आणि वरपेताई यांची निशाणी आहे धनुष्यबाण ह्या बटनापुढील बटन दाबून प्रचंड अशा बहुमतानं विजय करावा असं मी तुम्हा सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.